नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये घराच्या बांधकामासाठी स्टील, वीट, सिमेंट, वाळू, खडी किती लागणार आहे डायरेक्ट अंदाज काढू शकता. मित्रांनो, जर तुमच्याकडे घराचा प्लॅन नसेल तरी सुद्धा मटेरियल किती लागणार आहे तुम्ही काढू शकता. पाचशे स्क्वेअर फूटचं काम असेल, एक हजार स्क्वेअर फूटचं काम असेल, दीड हजार स्क्वेअर फूटचं काम असेल, दोन हजार स्क्वेअर फूटचं काम असेल किंवा किती स्क्वेअर फूटचं काम असेल, थंबरूलच्या माध्यमातून डायरेक्ट अंदाज काढू शकता. पर स्क्वेअर फूटसाठी थंबरूल. मित्रांनो, थंबरूल काय आहे हे सुरुवातीला जाणून घेऊया. मित्रांनो, मटेरियलचा अंदाज येण्यासाठी थंबरूलचा वापर केला जातो. आता पर स्क्वेअर फूटसाठी कोणतं थंबरूल आहे? मित्रांनो, तुमचं स्लॅबचं माप किती आहे, म्हणजे किती स्क्वेअर फूटचं तुमचं काम आहे, त्यानुसार मित्रांनो थंबरूल काम करत असते. आता मित्रांनो, स्टीलसाठी कोणतं थंबरूल आहे? स्टील मित्रांनो साडेतीन ते साडेचार किलो पर स्क्वेअर फूटसाठी लागतं. तुमचा स्लॅबचा जेवढा एरिया आहे, उदाहरणासाठी समजा एक हजार स्क्वेअर फूटचं काम आहे तर एक हजार गुणिले तीन पॉईंट पाच करा. पर स्क्वेअर फूटसाठी तीन पॉईंट पाच ते साडेचार किलो च्या आसपास स्टील लागतं, या रेंजमध्ये लागतं. जरी आपण मिनिमम साडेतीन जरी धरलं तर एक हजार गुणिले साडेतीन किलो तर तीन हजार पाचशे उत्तर येतं. म्हणजे आपल्याला एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी तीन हजार पाचशे किलो स्टील लागणार आहे. किंवा तुम्ही साडेचार बरोबर सुद्धा गुणाकार करू शकता मित्रांनो, पण एक साडेतीन ते साडेचार किलो या रेंजमध्ये मित्रांनो स्टील लागतं. समजले? त्यानंतर ना सिमेंटसाठी थंब रूल कोणता आहे? सिमेंटसाठी मित्रांनो झिरो पॉईंट चार बॅग पर स्क्वेअर फूटसाठी लागतं. तुमचा जेवढा स्लॅबचं माप असेल स्क्वेअर फूटचं, म्हणजे पर स्क्वेअर फूटसाठी किती सिमेंट लागतं? झिरो पॉईंट चार बॅग. उदाहरणासाठी पुन्हा एकदा एक हजार स्क्वेअर फूटचं काम आहे तर एक हजार गुणिले झिरो पॉईंट चार करा, उत्तर किती येणार? चारशे. म्हणजे एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी चारशे बॅग लागणार. डायरेक्टली तुम्ही अंदाज काढू शकता थंब रूलच्या माध्यमातून. समजले मित्रांनो? त्यानंतर वाळू किती लागणार आहे? मित्रांनो, वाळू पर स्क्वेअर फूटसाठी दोन पॉईंट दोन घनफूट लागतं पर स्क्वेअर फूटसाठी. त्यानंतर उदाहरणासाठी समजा एक हजार स्क्वेअर फूटचं तुमचं काम आहे तर एक हजार गुणिले दोन पॉईंट दोन करा, उत्तर किती येणार आहे? बावीसशे घनफूट येणार आहे. शंभर घनफूटचा एक ब्रास असतो, म्हणजे आपल्याला वाळू किती लागणार आहे? बावीस ब्रास. समजले मित्रांनो? त्यानंतर खडी किती लागणार आहे? खडी मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी एक पॉईंट पस्तीस घनफूट लागतं पर स्क्वेअर फूटसाठी. आता उदाहरणासाठी एक हजार स्क्वेअर फूटचं काम आहे तर एक हजार गुणिले एक पॉईंट पस्तीस करा, उत्तर किती येणार आहे? तेराशे पन्नास घनफूट. शंभर घनफूटचा एक ब्रास असतो, म्हणजे किती आपल्याला ब्रास खडी लागणार आहे? तेरा पॉईंट पाच म्हणजे साडे तेरा ब्रास आपल्याला खडी लागणार आहे. त्यानंतर वीट किती लागणार आहे? वीट मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी वीस ते बावीस नग लागतात. आता जर सहा इंची बांधकाम असेल तर कमी लागतं, पण आपण थंब रूल बाहेरील बांधकाम नऊ इंची व आतील बांधकाम चार इंचीसाठी धरलेलं आहे. वीट वीस ते बावीस नग लागतात. उदाहरणासाठी पुन्हा एकदा एक हजार स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे तर एक हजार गुणिले वीस करा, उत्तर किती येणार आहे? वीस हजार नग. म्हणजे आपल्याला वीस हजार विटा लागणार आहेत एक हजार स्क्वेअर फूटसाठी. समजले मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.